बातमी सविस्तर. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांनी एकेकाळी नगराध्यक्ष म्हणून नेतृत्व केलेल्या पुसद नगर परिषदेच्या निवडणुकीत यंदा चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. महायुतीतील मित्रपक्ष या ठिकाणी स्वतंत्र लढत असून त्यांना महाविकास आघाडीचं आव्हान आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्यमंत्री इंद्रणील नाईक यांच्या पत्नी मोहिनी नाईक मैदानात आहे. भाजपाकडून निखिल चिद्दरवार, शिवसेनेचे अनिल ठाकूर तर महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून डॉक्टर नदीम हे नगराध्यक्षपदासाठी रिंगणात उतरलेत. या निवडणुकीत राज्यमंत्री इंद्रणील नाईक यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
पुसद नगर परिषदेची न- निवडणूक जी आहे ते होऊ घातलेली आहे. नाईक परवा परिवारातील सदस्य या निवडणुकीत उतरलेले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मोहिनी नाईक सु स्वतः आहेत. अ, ताई, आपण निवडणूक रिंगणात उभं उभं आहात. या म- म- नगरपालिकेचं जे आहे वसंतराव नाईक यांनी सुद्धा नेतृत्व केलं होतं. अ, कसं वाटतंय आज आपण निवडणूक रिंगणात उभे आहात?
अ, जनताची मागणी आणि आमचे आद नेते आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे सर्वस्व मनोहरराव नाईक साहेबांचे आदेश आणि राज्यमंत्रीचा राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेबांच्या आदेशानुसार मी यावेळेस नगर परिषदची निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. आणि जसं आपल्याला आपण सांगितलं की वसंतराव नाईक स्वतः नाईक साहेब स्वतः ह्या नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष होते आणि मला नक्की छान वाटते, त्या माझा भाग्य आहे की मी नाईक परिवाराची सून आहे आणि सूनच ना ना असताना मी स्वतः माझे तीन वर्षापासून जे केलेले कार्य आहे त्यांना पण चांगलेपणे पार पाडलेले आहे, जनसंवाद जनसंपर्क ठेवलेला आहे. त्यानुसाराने जसं वसंतराव नाईक साहेबांचे काम होते त्याच पद्धतीचे या काळात कसं गरज आहे तसं काम करून पुसदचा विकास, पुसदला स्वच्छ सुंदर स्व-, स्वच्छ सुंदर सुशिक्षित सुरक्षित आणि सुसंस्कृत घडवायसाठी जे काही लागणार ते आम्ही नक्की करणार.
अ, एकीकडे मित्रपक्ष आहेत भाजपा आणि Shivsena, दुसरीकडे महाविकास आघाडीचं आव्हान आपल्या समोर आहे. कसं बघता या लढतीकडे?
आम्ही विरोध विरोधकांचा कोणताही आक्षेप आणि कोणत्याही विषयावर बा-, लक्ष देता देत नाहीये. आम्ही आमच्या स्वतःच्या काही कार्य आहे, आम्ही केलेले कार्य आणि आमच्या सोबतचे जनताचे जे साथ आहे आम्ही त्याच्यावर लक्ष घेऊन पुसदच्या विकासासाठी काम करत आहे.
अ, मतदारांना काय आव्हान करणार आहे?
मतदारांचा आतापर्यंतचा जे आमचे प्रचार दौरे सुरू आहे त्याच्यामध्ये सगळीच जनताचा खूप मोठा सहकार्य लाभत आहे, सगळ्यांचा साथ आहे, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आणि मतदारांना मी एवढंच सांगू इच्छिते की जसं आपण सदैव नाईक परिवारावर विश्वास ठेवलेला आहे, सदैव तुमचा आशीर्वाद राहिलेला आहे, तसंच आशीर्वाद आमचे सगळे नगरसेवक टोटल एकतीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्षासाठी सगळ्यांचा आशीर्वाद राहील असं मला विश्वास आहे.
अ, निश्चितच ह्या होत्या मोहिनी नाईक, त्यांनी विजयाचा आशावाद दर्शवलेला आहे. संदेश कान्नू, Jai Maharashtra News.
तर पुसद नगर परिषदेत गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी Congress आणि काँग्रेसची सत्ता आहे. मात्र यंदा भाजप स्वबळावर लढणार आहे. यावेळी परिवर्तन घडेल आणि पुसद नगरपालिकेवर भाजपची सत्ता येईल असा विश्वास कार्यकर्ते आणि भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार निखिल चिद्दरवार यांनी व्यक्त केला आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील पुसद नगर परिषदेची निवडणूक होऊ घातली आहे आणि या निवडणुकीमध्ये महायुतीचे भाजप पक्ष जे आहे ते स्वतंत्र लढत आहे. भाजपाचे उमेदवार निखिल चिद्दरवार आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, भाऊ, आपण मतदारांमध्ये जात आहेत, नेमका कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला, काय सांगा?
अतिशय उत्तम परि प्रति प्रतिसाद आहे मतदारामध्ये. मतदार अतिशय आनंदी आहे आणि मतदार पूर्ण ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे.
अ, निश्चितच एकंदरीत जर बघितलं आपण तर आपल्या मित्रपक्षाकडूनच आपल्याला आव्हान आहे आणि दुसरीकडे जर बघितलं तर महाविकास आघाडी एकत्र लढत आहे. कसं बघता या लढतीकडे?
नाही, मित्रपक्ष जरी आमचा विरोधात जरी असला तरी मित्रपक्ष मित्रपक्ष जो या पुसद शहरामध्ये आहे ते आमच्यामुळे स्थित झालेला आहे आणि मित्रपक्ष जरी आमच्या विरोधात असला तरी त्यांचं अस्तित्व अतिशय नगण्य होत आहे होत चाललं आहे आणि परिस्थिती अतिशय चांगली आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून मी म्हणजे माझ्या मागे प्रचंड अशी शक्ती माननीय निलेभाऊच्या मा मार्फत मा माध्यमातून आणि आरतीताईच्या माध्यमातून उभी आहे आणि महाराष्ट्रामधून देवेंद्र फडणवीस साहेब हे आमच्या मागे उभे असल्यामुळे आमची परिस्थिती एकदम छान आहे.
अ, निश्चितच अ, मतदारांना आपण नेमकं काय आवाहन कराल, कुठले मुद्दे घेऊन आपण अ, पुढे जाणार?
मतदाराला आम्ही जर एवढंच आव्हान आहे, देशामध्ये जसं विकसित देश जसं चालू आहे, विकसित महाराष्ट्र आहे, तसं आम्ही मतदाराला एवढंच आव्हान करत आहे, या शहराचा जर विकास करायचा असेल तर विकसित पु पुसद करायचं असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही आणि भारतीय जनता पार्टीच हे विकसित पुसद करू शकतो.
अ, निश्चितच हे होते निखिल चिद्दरवार, त्यांनी आपल्या विजयाचा आशावाद दर्शवलेला आहे. संदेश कान्हू, Jai Maharashtra News, पुसद, यवतमाळ.
या निवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष एकत्र आघाडीवर आहेत. Congress चे माजी नगरसेवक डॉक्टर नदीम रिंगणात आहेत. नगरपालिकेचा अनुभव, दांडगा जनसंपर्क आणि स्थानिक पातळीवर ओळख यामुळे यंदा मतदार आपल्यालाच पसंती देतील असा दावा त्यांनी केला आहे.
चाळीस वर्षापासून एकाच घराण्यात सत्ता असल्या कारणाने त्यांच्याकडून अपेक्षित कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. तर पुसद शहराचा एकदम भकास झालेला आहे. तर ह्या अशा परिस्थितीमध्ये बदल व्हावा या विचारातून जनता आलेली आहे आणि मी अनुभवी आहे आणि सक्षमपणे त्या ठिकाणी काम केलेलं असल्या कारणाने साधारणतः लोकांच्या मनामध्ये एखादा काम करणारा व्यक्ती त्या ठिकाणी असला पाहिजे, म्हणून ते सर्व जनता मला त्या पद्धतीनं त्या नजरेनं पाहत आहेत.
तर या चौरंगी लढतीत पुसदचा मतदार कोणाच्या बाजूने कौल देतो हे तीन डिसेंबरला स्पष्ट होईल. संदेश कान्हू, यवतमाळ.